हॅलो नमस्कार, कसे आहात? सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा आता बऱ्यापैकी ना आजचा आहे गुरुवार, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ पहिल्यांदा तर. आणि आता ना माझी अर्धी कामं आटपलेली आहे. आता अर्धी कामं म्हणाल तर कोणती, तर आता तुम्हाला सांगते पाच वाजत आलेले आहेत आणि अर्धे म्हणजे माझं बऱ्यापैकी अर्धा स्वयंपाक झालेला आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. आणि तसे मी आता डेलीचे म्हणजे जे कंटिन्युअसली जे गुरुवार आहे ना त्याचे उपवाससुद्धा मी चालू करून दिलेले आहेत. आणि त्यानंतर शिरा करून ठेवला, पायनॅपल शिरा केला. आणि पायनॅपल म्हणजे इतका काही विशेष नाही केला, साधा फक्त पायनॅपल कटिंग करून, मला एवढा विशेष येत नाही, कलर वगैरे फूड कलर मी नाही टाकला त्यात. आणि त्यानंतर सकाळी थोडीशी ऑर्डर आली होती प्लेटची, परत मग आता त्यांना द्यायचं आहे, कारण की काल त्यांना तीन हजार प्लेट दिलेत मी. आणि ते म्हणाले की म्हणजे दुसऱ्या ठिकाणावर, तुम्हाला तर सांगितलं मी, ते एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणावरती नेतात, तर दुसऱ्या ठिकाणावरती नेलं त्यांनी आणि त्यांना आता इथल्या त्यांच्या जागेवरती प्लेट हवे आहेत. तर सकाळी ना एमर्जन्सी त्यांनी मागितल्या, तर थोडेसे त्यांना तयार करून दिल्यात एमर्जन्सी. आणि परत मग म्हटलं की चला आता अर्धा स्वयंपाक झालेला आहे, त्यानंतर मग आता मशीन चालू करते, म्हटलं थोडा वेळ लाईव्ह वगैरे घेते, कारण कालसुद्धा लाईव्ह आले नव्हते मी. काल फक्त प्रोडक्शन तयार केलं, आम्ही ड्रोनचं प्रोडक्शन तयार केलं आणि त्यानंतर लाईव्ह कर आले नाही मी, कारण संध्याकाळी तयार केलं होतं आपण, तो व्हिडिओ तर मी टाकलेलाच आहे. आणि बऱ्याच जणांची म्हणजे प्रश्न आहे कॉलवर, आपल्याला कमेंट्स थोड्या कमी आहेत पण कॉल जास्त येतात, कारण की नंबर शेअर केलेला आहे त्यामुळे कॉल जास्त येतात. तर त्यावरती बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की आम्हाला थोडंसं प्रॉफिट मार्जिन किती आहे ना त्याबद्दल जरासं सांगा. हे बघा आता मला जितकं माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगणार आहे की प्रॉफिट मार्जिन किती आहे. आणि साईज असतात, साईजवरती डिपेंड असतं प्रत्येक याच्या, म्हणजे छोट्या मोठ्या साईज असतात. मग एका किलोमध्ये किती निघतात, काय निघतात. आता ह्या ज्या प्लेट आहेत ना, ही सगळ्यात छोटी जी रेग्युलर मी देते, तर ही एका किलोमध्ये त्या दिवशी माझ्याकडे वजन काटा, ही एका किलोमध्ये त्या दिवशी मी वेट करून बघितलं याचं, तर सहाशे प्लेट निघतात. पंच्याहत्तर रुपये किलो सर्कल कटिंग आहे आणि सहाशे प्लेट निघाल्या यामध्ये, म्हणजे वीस पॅकेट, एका पॅकेटमध्ये आपण तीस टाकतो तर वीस पॅकेट निघाल्या. आणि त्यानंतर तुम्हाला सांगते जे ह्याच्यापेक्षा अजून एक चार साईज आणखी मोठ्या आहेत, चार ते पाच साईज मोठे आहेत, म्हणजे एक नंबरपासून ते पाच नंबरपर्यंत. आता माझ्याकडे तो स्टॉक नाही आहे, माझ्याकडे मी जेव्हा तो स्टॉक आणेल ना तर त्यावेळेस तुम्हाला ते सांगेल की कशा कशा साईज आहेत आणि त्यानंतर किती येतात टोटल, एक नंबरपासून ते सहा नंबरपर्यंत. एक दोन तीन चार पाच सहा, सहा नंबरचे तर मी बनवते, त्यानंतर पाच नंबरचे सुद्धा आणि चार नंबरचे सुद्धा, एक दोन तीन म्हणजे टोटल सहा साईज आपल्याकडे आहेत. तर बऱ्याच जणांचा ह्या गैरसमज होतो की त्यांना काय वाटतं की आपल्याला गेले गेले ऑर्डर मिळेल, तर तसं काही नाही आहे. तुम्हाला गेले गेले ऑर्डर मिळणार नाही जोपर्यंत तुम्ही प्रोडक्शन चालू करणार नाही. मार्केटिंग खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. जोपर्यंत तुम्ही मार्केटिंग करणार नाहीत, समोरच्याला तुम्ही काय बनवताय ते दाखवणार नाहीत, तुमचं प्रोडक्शन तयार केलेलं दाखवणार नाहीत ना, तोपर्यंत तुम्हाला ऑर्डर मिळणार नाहीत. मला म्हणत होते की आज ज्यांचा फोन आला होता ना, मला दोन तीन ठिकाणचा फोन आला होता, तर त्यांचं क्वेश्चन असं आहे की ते म्हणाले की ठीक आहे, मी माझ्या एरियामध्ये बघतो ऑर्डर मिळतात का. तर म्हटलं तशा कशा ऑर्डर मिळणार ना तुम्हाला, जोपर्यंत आता तुम्ही एखाद्या ठिकाणी गेलात, समजा तुम्ही गहू घेता, बाजरी घेता, तर पहिलं बघता ना तुम्ही ते कसं आहे, क्वालिटी चेक करता ना तुम्ही घेण्याआधी की कसं आहे, काय आहे, व्यवस्थित आहे की नाही. तर तसंच ह्याचं सुद्धा आहे, जोपर्यंत तुम्ही त्यांना सॅम्पल दाखवणार नाही ते तुम्हाला ऑर्डर देणार नाहीत ना. तर त्यांना म्हटलं तुम्ही फक्त तुमच्या एरियामध्ये त्याला स्कोप किती आहे तेवढं बघा. तुमच्या एरियामध्ये जितकं, म्हणजे आता कसं मी ज्या एरियामध्ये राहते मला तिथलं माहिती आहे, तुम्ही ज्या एरियामध्ये राहता तुम्हाला तिथलं माहिती आहे. माझ्या एरियाचं मी सांगू शकते की ठीक आहे, ह्या ठिकाणी इतकं इतका स्कोप आहे, व्यवस्थित मागणी आहे याला. आणि त्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या आजूबाजूचा परिसर बघायचा की ह्याला किती मागणी आहे, पण चालू केल्याशिवाय तर तुम्हाला ऑर्डर मिळणार नाहीत. हां, तुम्ही ट्रेडिंग करू शकता की मॅन्युफॅक्चररकडनं घेऊन तुम्ही दुकानांमध्ये देऊ शकता, तसं करू शकता तुम्ही. आता माझ्याकडनं सुद्धा नेतात, म्हणजे माझ्याकडनं नेऊन ते समोर विकतात. मी मॅन्युफॅक्चरर आहे, मग माझ्याकडून नेऊन ते समोर त्यांचे एक दोन रुपये काढून, मार्जिन काढून ते तिकडे नेऊन विकतात. तर तशा प्रकारे तुम्ही ट्रेडिंग करू शकता. मग एकदा तुमच्या ऑर्डर कन्फर्म झाल्या की त्यानंतर मग तुम्हाला मशीन घ्यायचं तर घेऊ शकता, असं काही नाही आहे. म्हणजे बऱ्याच जणांचं आहे तसं, भरपूर जण काय करतात की फक्त ट्रेडिंग करतात, म्हणजे मशीन वगैरे घ्यायच्या भानगडीत पडत नाहीत. आणि मॅन्युफॅक्चरकडनं उचलायचं, एका बॅगमागे शंभर रुपये जरी मिळाले त्यांना, समजा तीस बॅग जर सेल झाल्या त्यांच्या, आता होलसेलर काय करतात की क्वांटिटीमध्ये घेतात, तीस बॅग जर तिथल्या तिथं सेल झाल्या, समजा दिवसभरात जरी झाल्या तरी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुम्हाला उचलून त्यांना द्यायचं आहे. तर एका बॅगवरती शंभर रुपये म्हटल्यावर तीस बॅगवरती तीस हजार रुपये तुमचं इन्कम आहे. आणि एक <clears throat> म्हणजे एक हे सांगते तुम्हाला, किस्सा सांगते. एक ऑर्डर आली होती मला, तर ती जी ऑर्डर आहे ना ती होलसेलची होती, त्यांना काहीतरी पस्तीस बॅग हव्या होत्या.